अग्रण धुळगावमधील केलेल्या कामांची चौकशी करण्याचे गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश. वर्कऑर्डर निघण्यापूर्वी कामे झाल्याने सर्व टेंडर रद्द करा, गट विकास अधिकारी कुसूरकर. के के मराठी न्यूज चॅनलच्या दणक्याने प्रशासन खडबडून जागे. अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ या गावामध्ये शासकीय नियमावली डावलून राजकीय पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी कंत्राटदाराकडून टेंडर निघण्यापूर्वीच कामे करून घेतली होती. ही बाब के के मराठी न्यूज चॅनलच्या वतीने उघडकीस आणली होती. गावामध्ये आम्हाला विचारात घेतले जात नाही, आम्ही विकास कामाच्या आडवे जाऊन आम्हाला कामे कोणतीही थांबवायची नाहीत, परंतु विरोधकांना सरपंच अपमानास्पद बोलतात हे चुकीचे आहे. ही गंभीर बाब गावातील विरोधकांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना बोलून दाखवली. याबाबतची गंभीर दखल घेऊन गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले असून जर टेंडर निघण्यापूर्वी विकास कामे झाली असतील तर सगळे टेंडर रद्द करण्याचे आदेश गट विकास अधिकारी उ- उदयकुमार कुसूरकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना व ग्रामसेवकाला दिले आहेत. त्यामुळे भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या ग्रामसेवकांसोबत राजकीय पदाधिकाऱ्यांना देखील मोठा झटका गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी दिला आहे. अग्रण धुळगावमध्ये विकास कामांसाठी शासकीय प्रोसिजर व नियम डावलून ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अथवा ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांनी कंत्राटदाराकडून वर्कऑर्डर होण्यापूर्वीच अथवा कंत्राटदार नेमण्यापूर्वीच कामे पूर्ण झाल्याचे उघडकीस आले होते. त्यामुळे मोठी खळबळ माजली होती. याबाबतचे सविस्तर वृत्त के के मराठी न्यूज चॅनलच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आले होते. कामे वर्कऑर्डर होण्यापूर्वी कशा पद्धतीने पूर्ण झाली आहेत हे दाखविण्यात आले. सदरची गंभीर बाब गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. गावात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराबाबत गावातील विरोधकांनी, त्यासोबत गावातीलच विरोधी गटातील ग्रामसेवकांनी आपल्या व्यथा गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांच्यासमोर काल मांडल्या. ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामसेवक आम्हाला प्रोसिडिंग दाखवत नाही, त्याचबरोबर कोणकोणते ठराव नियमबाह्य पद्धतीने घुसडले जातात याबाबत देखील गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना सांगितले गेले. यावेळी समोर उपस्थित असलेल्या ग्रामसेवक यांनी काही चुक्या मान्य केल्या आहेत. विरोधी गटातील ग्रामपंचायत सदस्यांना एका विषयावरून सरपंचांनी अपमानास्पद बोलल्याचे देखील ग्रामसेवकांनी कबूल केले आहे. अग्रण धुळगावात वर्कऑर्डर होण्यापूर्वीच करण्यात आलेली कामे लोकसहभागातून झाली असल्याचे सत्ताधाऱ्यांनी गट विकास अधिकारी विक उदयकुमार कुसूरकर यांना सांगितले आहे. याबाबत गट विकास अधिकारी यांनी विरोधकांना या गोष्टीची कल्पना दिली असता गावातील विरोधकांनी जर कामे लोकसहभागातून झाली असतील तर ती प्रोसिडिंगवर का नाहीत, ग्रामपंचायतमध्ये ती नोंद का नाहीत? याचा खुलासा ग्रामसेवक का करत नाहीत, असे सवाल यावेळी गावातील नागरिकांनी उपस्थित केले. केलेला भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून लोकसहभागातून कामे झाले असल्याचे सत्ताधारी सांगत असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले. याबाबतची गंभीर दखल गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी घेतली असून सर्वच कामांची चौकशी करण्याचे आदेश गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.